नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो किन्हईच्या महाराष्ट्र केसरी मैदानात आणि या मैदानाचा महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी द्वारलीकरांचा हरण्या आणि वादळ. मामा नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं?
नमस्कार. नाही, नियोजन आता त्या दिवशी गुलोंच्याला गाडी पलवलेली होती, चांगल्यापैकी सेमीला पळाली, गटाला पळाली आणि फायनलला दोन नंबर झाला. तर कुठेतरी गाडी चांगल्यापैकी पळाली, या बेसवर बोलू गाडी पळतोय तर वापस आपण कुठेतरी एकत्र पळवण्याचा प्रयत्न करू. तर तो मैदान आजचा बारा तारखेचा निवडला आणि त्या मैदानाला पळवली किन्हईच्या.
आणि आज आज तुम्ही महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी झाला, काय सांगाल त्याविषयी?
हो, त्या गोष्टीचा तर आनंद आहे, कारण कुठेशीन तरी एक मानाच्या ज्या यात्रेच्या मोठ्या मोठ्या ज्या केसरी आहेत त्या मैदानाला पळण्याचा आनंदच वेगळा आणि त्या ठिकाणी जर फायनलला पात्र झाला तर तो डबलने आनंद होतो आणि तो आनंद आज आम्हाला झाला.
आज गाडी अं, गटाला कशी पडली, काय सांगाल? स्पीड
नाही, गटालाही चांगली पळाली, सेमीलाही चांगली लढत झाली. आता बघूया फायनल कशी काय.
थोडासा जो आराम लागतो तो आज आराम भेटला नाही, म्हणजे गट झाले की लगेच सेमीला दुसऱ्या सेमीत गाडी लागली, त्याविषयी काय सांगाल?
नाही, दुसऱ्या चिठ्ठ्या होत्या कडेच्या होत्या, पण एक चिठ्ठी आपली साठची मधली होती, कारण मानगर वादलवाल्यांनी ज्या टाकल्या त्या त्या कडेला लागल्या त्या, आणि आपण जी चिठ्ठी टाकलेली होती ती मध्येत लागलेली होती साठ नंबरला. आपण तो न विचार करताना एक मधल्या ट्रॅकमध्ये पलवण्याचा विचार केला आणि चांगल्यापैकी गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान या नावावरती, कारण कुठेशीन तरी त्या नावाला विजयाचा गुलाल आहे आणि तो गुलाल भेटेल ही अपेक्षेने आम्ही ती साठ नंबरला पळवण्याचा निर्णय घेतला.
आणि त्या नावाला लक पण आहे, काय सांगाल?
हो, लक आहेच ना, कारण कुठेशीन तरी आपण जो बैलगाडी क्षेत्र या हरण्याला जो पलवतो हा कुठेतरी कोणाच्या तरी नावासाठीच पलवतो, तर त्या नावाच्या याला माझ्या सर्वच गोष्टीला माझ्या आयुष्याच्या जीवनात सर्वच या होता त्या नावात, तर तोच नाव टिकवण्याचा प्रयत्न केला आणि तोच हरण्याने आज टिकवला.
अ, काय सांगाल ह्या वादळ आणि हरण्या जोडीबद्दल? एक म्हणजे तुमची पण एक फेवरेट जोडी म्हणायला लागेल आता.
नाही, चांगल्यापैकी तलागालाला चांगल्यापैकी पळतो, कारण आता मगाशी तुम्ही अलाउसमध्ये बघितलं असेल, सुनील मोरे सरकारने सांगितलं का ज्या दिवसाला ही तळा एकत्र जोडी आली त्यावेळेस ती कुठेशी तरी चर्चेलाच गाडी बसली, म्हणजे चांगल्यापैकी दोघं एकामेकाला गटून पळतात, दोघांचा जोत चांगला, दोघांचा पल चांगला.
मामा काय सांगाल, म्हणजे एक वेगळाच अनुभव अ, म्हणजे आनंद असतोय हरण्या आणि वादळ, आता एक तुमची पण अ, म्हणजे फेवरेट एक जोडी झाली असेल.
माझी तर झालीच, पण प्रेक्षकांची पण आहे. म्हणजे जेव्हा एकत्र आलो तेव्हा एक विषय प्रेक्षकांचा दृष्टिकोन बघण्याचा चांगला याचा असतं की ही गाडी कुठेतरी काहीतरी एक निकाल करेल आणि ते प्रेक्षकांना बघण्यासाठी करतात ते.
ह्या हे मैदान झालं आता किन्हईचं मैदान झालं, गुळुंचेचं झालं, पण त्या आधीची पण जी मैदानं होती ज्यात जे जेव्हा जेव्हा ह्या जोड पळावला त्या त्यात म्हणजे चांगलं करिश्मा दाखवलाय, काय सांग?
हो, चांगलं चांगल्यापैकी दाखवला, कारण दोन्ही पण चांगली तलातली बैल आहेत, त्याच्यामुळे तल काढून निघला की गाडी एकदा निघली का निघलीच आणि त्याच बेसवरती गाडी पालते.
आणि सनी ड्रायव्हर गाडी आपली हे, हे करतात, काय सांगाल ते?
सनी ड्रायव्हर आता कसं मानगडचा वादल हमेशाचा हाकलणार आहे आणि आपण ड्रायव्हर असं आपण फिक्स नाही केला, पण आपल्या गाडीवर बऱ्यापैकी सोमा झाला तडपचा, त्याच्यानंतर बालू ड्रायव्हर झाला मांडव्याचा, असे दोन चार ड्रायव्हर आपले चांगले चांगले, दादा ड्रायव्हर ढवलचा, हे चा आपण ज्या वेळेस सांगतो त्यावेळेस ते बसतात आणि चांगल्यापैकी त्यांनी बसवून गाडी हे केलेली आहे. बारीक ड्रायव्हर झाला, हे आपल्या हक्काचे ड्रायव्हर.
आनंददादांविषयी काय सांगाल?
आनंद ही पोरं आपल्या तिकडचे आहेत आणि त्यांना हरण्यावरती एक विश्वास की कधीही मला त्यांनी फोन केल्याच्या नंतर दादा आपण हरणे आणि वादल पळू, म्हणजे जसं तुम्ही विचारलं की या गा जोडीत काय आहे, तर त्या जोडीत काय आहे ते त्यांनाही माहिती आहे, म्हणून आम्ही दोघे एकत्र त्यांचा पलवण्याचा निर्णय घेतो.
आनंददादांचं काय मत असतंय म्हणजे ही गाडी पळवण्याविषयी?
पलवण्यावर ही गाडी पलतोच, त्याच्यामुळे त्यांचा विषय की मग ही गाडी दादा पळाली तर आपण कुठेतरी फायनलला राहू आणि त्या बेसवर ते निर्णय घेतात.
आणि आता जे मुंबईच्या पण बिनजोड चालू होतील, आता पावसाळा संपलाय, मग हे जोड मुंबईच्या आपल्या बिनजोडला पाहायला भेटणार का?
हो, मुंबईला पण पळू, पण जास्त करून आपण त्यांचा तीन फेऱ्याच्या ज्याच्यात मजा घेतो, कारण मुंबईसाठी एक गुज्जर म्हणून आपण नवीन वासरू चांगल्यापैकी तयार केलेला आहे, तो आज तिथं पण ना नावातल्या गाड्यांवर बिंजोरला गुज्जर खेळू राहिले, त्याच्यामुळे मला कुठं अशी असा की बिंजोरची मैदान अशी मिसिंग वाटत नाही.
म्हणजे एक हरण्याच्या जोडीला एक तुम्ही गुजर तयार केलाय,
हो, गुज्जर तयार केलेला आहे चांगल्यापैकी, तीन फेऱ्यात इथेही फायनलला बसलेला आहे आणि तिथं शेन बिंजोरला नावातल्याच बिंजोर करू राहिलेला आहे.
म्हणजे हरण्याचं पुढं आता गुजर नाव करतोय, काय सांगाल?
करतो करतो एक तालमीचा एक पेलवान तयार झालेला आहे आणि वस्ताद म्हणून हरण्याच राहील,
वस्ताद म्हणजे जो आशीर्वाद लागतो तालमीला त्याचा.
ते त्याच्यासाठी हरण्याच आहे, कारण हरण्याच्या गटाला जोडीला तो पळालेला पाहिजे, त्याच्यामुळं कुठेशी त्याची कमतरता पडणार नाही.
धन्यवाद मामा तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
Thank you.
Deepak दादा काय सांगाल, आज हरण्या फायनलचा मानकरी झालाय, महाराष्ट्र केसरी किताबाचा मानकरी झालाय,
काय बैल आपल्या नऊ तारखेच्या काहीतरी थोडीफार चूक झाली आपल्यापासून, त्यामुळे काय बैल फायनल तिथं राहिला नाही, काय तर थोडीफार चूक झाली आपली. पण अं, आज काय आपण चूक होती ती नऊ तारखेची भरून काढली, त्यामुळे बैल आज काय फायनल साठी पात्र झालाय.
आज आनंद काय आहे, काय सांगाल
आनंद काय, आज बैलांना आपल्याला नऊ तारखेची ती होती ती आपला गुलाल मिळवून दिला, त्यामुळे काय बैलाचं काय हेच नाही.
हरण्याविषयी? काय कसं कॉन्टॅक्ट म्हणजे तुम्ही कसं हरण्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आलाय?
हरण्याचं म्हणजे आपलं रायफल शिरसवडीची आणि हरण्याची गाडी चांगली पळते, आणि त्या बैलाचं आणि ह्या बैलाची गाडी पळते, त्यामुळे त्या बैला बरोबर असून ह्या बैला ब- आणि माझा मित्र आदित्य लोकरे म्हणून आहे, त्या त्याच्यापाशी बैल तो हरण्या रवयात, त्यामुळं दादांची आणि आपली पहिल्यापासून ओळख आहे. तीन वर्ष झाले.
म्हणजे तुम्ही कराडचा असल्यामुळं ते कॉन्टॅक्ट जुळलं.
हम्म दादांची आणि माझी तीन वर्षापासून ओळख आहे. ते दादा आले म्हणजे येतात इथं काय रवायला असतो बैल. आता एक सात तारखेपासून बैल रवायलाच बांधाय होता.
काय सांगाल ह्या हरण्या आणि वादळ जोडी जोडीबद्दल काय सांगाल?
ते काय जोडी आहे, वन जोडी आहे, त्या जोडीचा नादच नाही.
म्हणजे गुलाल ती असली की गुलाल फिक्स आहे.
हा, गुलाल गुलाल फिक्स आहे.
धन्यवाद अं, दादा.
धन्यवाद.